दादा म्हटला, मी बोलणारच होतो, उगच म्हटलं, उगच बोललो आपण. मग मलाच कधी कधी आश्चर्य वाटतं की मी नेमका कुठं आहे. मी आज जिरणीपाड्यात आहे, मी मागच्या आठवड्यात ऑस्ट्रेलियाला होतो. पण एवढं मात्र निश्चित आहे की मी माझ्या कवितेशी प्रामाणिक आहे. तुम्ही जे काही करताय त्याच्याशी प्रामाणिक असाल तर ती कला तुम्हाला जगात सगळीकडे नेते. आणि हे प्रामाणिक असल्याचा पुरावा मला दादा कुवेतमध्ये आला. मला कुवेतमध्ये VIP treatment होती, माझं स्पेशल हॉटेल होतं, माझं मला स्विमिंग टँक होता, माझा आचार्य होता. पाकिस्तानचं दोघं जण माझं पाय दाबायला होतं. 4 दिवस लय तंगवले आणला मी, म्हटलं कवा भेटत नाही. आणि जेव्हा कार्यक्रम संपून मला कुवेत फिरायला नेलं इराकच्या बॉर्डरवर वगैरे, तेव्हा पोलीस अधिकारी सोबत होते माझ्या. मी असाच होतो बरं का, कोट बीट ना, ते कानात मळ काढल्यापासून मी ते कोट घालायच बंद केले. ते म्हटले कोट बीट, म्हटलं मी घालत नाही असलं, मी असाच येणार. आणि दादा तेव्हा ते मोठमोठ्या काचेच्या इमारती वगैरे मला दाखवत होते, इथं फोटो काढूया का, तर मला फोटो काढू वाटत नव्हता, दमलो होतो. पण अचानक त्या वाळवंटात रस्त्याच्या एका बाजूला 32 पदरी रस्ता, तो बाबळीचं झाड दिसलं, जे आमच्या गावात दुष्काळात उगवते ते. आणि त्या झाडाकडे बघितल्यावर खळखळ डोळ्यात पाणी आलं. म्हटले ही झाड आमच्यातलं आहे, ही एवढ्या लांब कसं काय आलं? मी म्हटलं गाड्या थांबवा. ते गाड्या थांबवल्या, गाड्या साईडला घ्या म्हटलं. म्हटलं फोटो काढायचा ना तर इथं काढा. तर ते म्हटले का? तर ते अधिकारी म्हटले हे आमचं तेलाच्या खाणी वगैरे इकडं आहे, इथं अलाउड नाही, इथं फोटो काढू देत नाही. म्हटले. मी म्हटलं इथंच मेलो तरी चालेल, पण फोटो तर माझा इथं काढायचा. तर त्या अधिकाऱ्यानं आमच्या सोबत असणाऱ्या माणसाला विचारलं की यांना इथंच का फोटो एवढा काढायचा आहे त्याच्या भाषेत. तर त्यानं मला विचारलं, ते असं असं म्हणतो इथंच का, त्या झाडात एवढं काय? तर मी आमच्या अधिकाऱ्याला सांगितलं, म्हटलं त्याला एवढं सांग की मी एवढा लांब आलोय माझा देश सोडून, माझं गाव सोडून, माझं इथं रक्ताच कोणी नाही, मी आतल्या आत घाबरलोय थोडासा, पण ही बाबळीच झाड बघितल्यावर माझं बालपण ज्या झाडात गेलं, ज्या काट्यात गेलं, तर हे बाबळी झाड माझं आजपर्यंत तिथं माझी वाट बघत होतं असं मला वाटलं. म्हटलं आणि माझा सख्खा भाऊ इथं माझी वाट बघत किती वर्षांपासून थांबलाय असं माझ्या मनाला वाटलं. आणि ही त्याला असंच सांग म्हटलं. तर त्यानं पण खुलवून सांगितलं अरबी भाषेत, याला असं असं म्हणायचं आहे, भाव आहे म्हणून त्याला असं वाटलं. तर दादा ती दोन्हीच्या दोन्ही ते अरबी पोलीस रडायला लागले. मी म्हटले ह्यांना काय रडायचं आलं?
तर ते म्हणले, आम्ही जगात पहिला माणूस बघितला, ज्या झाडाकडे आम्ही कधी बघितलं नाही त्या झाडाला भाऊ म्हणणारा पहिला माणूस. आम्ही जी जगतो तीच आमची कविता असते. मला कवितेची व्याख्या विचारतात त्यावेळेला मी ती कविता सांगतो, तीच कविता घेऊन मी थांबणार आहे आणि नंतर जर मला वेळ मिळाला तर कविता सादर करणार. माझी कविता काय आहे? आताच बबनदादांनी त्यांच्या बायकोच कौतुक केलं. खूप नशीबवान आहे बिचारी, असा नवरा मिळाला. आणि हे पण नशीबवान आहे, त्यांना तशी बायको मिळाली. कवीची प्रेयसी होणं जितकं सुंदर, त्याहून दरिंद्री त्याची बायको होणं. माझी बायको मला नेहमी म्हणते, चंदनशिवे एवढं बोंबलत फिरताय, माझ्यावर एखादी प्रेम कविता लिहा एखादी. तर मी तिला म्हणत असतो, थांब म्हटलं, सध्या माणसं घडवायच्या ड्युटीवर कविता लावलेली आहे, सगळीच मेंढरा आहे, माणसं घडली की मग तुझ्यासोबत पावसात पतंग उडवीन, तुझ्यासोबत पावसात पतंग उडवीन म्हटले की ती वर बघते, तिला फार बरं वाटतं, पण मलाच माहित असतं पावसात पतंग नाही उडत. ही कवी काय लिहित्यात वाचतं, ते ऐकायला बरं वाटतं, पण तसं काय घडत नसतं. पण ती असते म्हणून आम्ही असतो आणि आमची कविता चालू असते. म्हणून माझी कविता काय, माझा महिन्याचा पगार होतो, माझा महिन्याचा पगार होतो तेव्हा माझी बायको तिच्या सुंदर हस्ताक्षरात किराणा मालाची यादी लिहिते. ती यादीच माझ्यासाठी जगातली सर्वात सुंदर कविता असते. आणि त्या सुंदर कवितेची खरी खुरी समीक्षा फक्त आणि फक्त तो हरामखोर दुकानदारच करतो. तो एक एक शब्द खोडत जातो, पुढे आकडा वाढत जातो आणि कविता तुकड्या तुकड्याने पिशवीत भरत जातो. आयुष्यभर माहीत नाही, पण महिनाभर कविता आम्हाला पुरून उरते, महिनाभर कविता आम्हाला पुरून उरते. यानंतर मी आमंत्रित करतोय सुरतवरून आलेली आमची.